कोल्हारघोटी मार्गावर राजूर गावालगत दुचाकी आणि गॅस टाक्यांची वाहतूक करणाऱ्या आयशर गाडीचा अपघात होऊन 3 तरुणांचा यात जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत चालकाच्या विरोधात मयत तरुणाच्या वडिलांनी राजूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अकोले तालुक्यातील आदिवासी भाग असणाऱ्या मवेशी येथील प्रथमेश नामदेव किरवे, विलास रामा कवटे, प्रवीण रामा भांगरे हे 3 तरुण अकोलेहून कोल्हारघोटी मार्गाने मवेशीकडे जात असताना साई अर्पण या भारत गॅसच्या टाक्यांची वाहतूक करणाऱ्या MH 17 BY 5358 क्रमांकाच्या आयशर गाडीनं MH 17 U 9481 या स्प्लेंडर गाडीला राजूर गावालगत असणाऱ्या एका वळणावर जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघांना उपचारासाठी हलवण्यात आले असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. मयत झालेले तिघेही गरीब कुटुंबातील असून या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Rajur, Ahmednagar.